मित्रांनो, मी काही कामानिमित्त मरीन लाईन्सला गेलो होतो आणि तिथलं काम झाल्यानंतर माझ्याकडे थोडा वेळ शिल्लक होता, तर म्हटलं चला churchgate ला फेरफटका मारून येऊया, कारण संध्याकाळी सूर्य पश्चिम दिशेला असल्यामुळे त्या मावळतीच्या प्रकाशात घारापुरीचं बेट म्हणजेच एलिफंटा बेट अगदी नीट बघता येतं. नरिमन पॉईंटला थोडी फोटोग्राफी केल्यानंतर आणि एवढे स्वच्छ रस्ते पाहिल्यानंतर थोडं चुकल्या चुकल्यासारखं वाटत होतं आणि त्यात जमशेदजी टाटा यांचं स्मारक असलेली आणि अगदी नीटनेटकी ठेवलेली बाग पाहून अजूनच छान वाटलं. मजल दरमजल करत मी रिगल चित्रपटगृहाजवळ आलो तर तिथे मामी फिल्म फेस्टिवल सुरू होतं, पण तिथे न जाता मी थेट गेटवे ऑफ इंडियाला पोहोचलो. माझं टायमिंग अगदी अचूक निघालं आणि समोर मावळतीच्या प्रकाशात चमकणारं घारापुरी बेट नजरेस पडलं.